हॅलो फ्रेंड्स, चेहऱ्यावरती फोरहेड, चीक्स, नोज, चिन ह्या एरियाजवरती डार्क ब्राऊन भुऱ्या, ब्लॅक कलरचे पॅचेस निर्माण होतात. त्यालाच आपण melasma, chloasma किंवा वांग असे म्हणतो. हे तयार होण्याची महत्त्वाची कारणं म्हणजे स्त्रियांमध्ये प्रेग्नन्सी, हार्मोनल चेंजेस, अनुवंशिकता, गर्भनिरोधक गोळ्यांचा अतिप्रमाणात वापर, थायरॉईड किंवा ब्लड डिसीजेस, जास्त प्रमाणामध्ये औषधी घेणे, तसेच उष्णता आणि अतिनील किरणांच्या सूर्याच्या एक्सपोजरमुळे सुद्धा वांग आणि melasma हे निर्माण होऊ शकतात. melasma, वांग, chloasma कमी करण्यासाठी तीन महत्त्वाच्या ट्रीटमेंट्स आहेत. नंबर एक, स्किन लाईटनिंग एजंट्स क्रीम्स, म्हणजेच मेलॅनिन प्रोडक्शन कमी करणाऱ्या क्रीम्स, लोशनचा वापर करणे. नंबर दोन, लेझर ट्रीटमेंट. नंबर तीन, केमिकल पील्स. यांनीसुद्धा तुम्ही वांग आणि melasma यांची ट्रीटमेंट ही चांगल्या प्रकारे करू शकता. फ्रेंड्स, वांग आणि मेलाझ्मासाठी ज्यांना आहे त्यांच्यासाठी आणि ज्यांना नाही यावं असं वाटतं त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाची टीप म्हणजे तुम्ही सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर ह्या दोन गोष्टी स्किप नाही करू शकत. ह्या गोष्टी तुम्हाला वापरायच्याच आहेत. यानेच melasma हा कंट्रोलमध्ये येऊ शकतो. तसेच तुम्ही melasma आणि वांग हे कमी करण्यासाठी हे स्किन प्रोडक्ट्स, ह्या क्रीम्स वापरू शकता. ह्या क्रीम्स तुम्ही महिनाभर रोज रात्री चेहरा स्वच्छ धुवून अप्लाय करू शकता. कोणतेही स्किन प्रोडक्ट्स आणि क्रीम्स वापरण्याआधी डॉक्टरांचा सल्ला आणि पॅच टेस्ट नक्की करा. फ्रेंड्स, अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.